तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Lok Sabha निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या गस्ती दरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव विभागाच्या पथकाला मिळालेल्या बातमीनुसार डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क Maharashtra राज्य, प्रसाद सुर्वे संचालक, उषा वर्मा विभागीय उपायुक्त nashik विभाग, शशिकांत गर्जे अधीक्षक nashik, तांबारे उपअधीक्षक nashik यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव विभाग पथकाने तीस मार्च रोजी हॉटेल दुर्गा गार्डनसमोर nashik देवळा रोडवर रामेश्वर शिवार तालुका देवळा जिल्हा nashik येथे दारूबंदी गुन्ह्याकामी सापळा रचून वाहन तपासणी करताना एक पांढऱ्या रंगाचे आयशर कंपनीचे सहा चाकी मालवाहतूक वाहन ज्याचा प्रादेशिक परिवहन क्रमांक एम एच शून्य आठ डब्ल्यू सत्याहत्तर बावीस हे संशयित वाहनास तपासाकामी अडवून सदर वाहनाची तपासणी केली असता प्रथमदर्शनी असे भासले की सदरचे वाहन पूर्णतः रिकामे आहे. पूर्ण वाहन तपासणी केली असता सदर वाहनात ड्रायव्हर कॅबिनच्या मागच्या बाजूस व गाडीच्या ट्रॉलीच्या पुढच्या बाजूस एक चोर कप्पा तयार केलेला मिळून आला. चोर कप्प्यास मागील बाजूने मध्ये जाण्यासाठी कोणताही मार्ग नव्हता, परंतु चोर कप्प्यात जाण्यासाठी ड्रायव्हर कॅबिनच्या वर चढून ताडपत्री सोडून बघितले तर चोर कप्प्यात अगदी तंतोतंत प्रमाणात फक्त दोनशे एक बॉक्स बसतील अशी व्यवस्था करण्यात आली. त्या चोर कप्प्यामध्ये पुढील प्रमाणे प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आला. ऑल सीझन विस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण दोनशे त्र्याण्णव काचेच्या सीलबंद बाटल्या, ऑल सीझन विस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकूण एक हजार नऊशे वीस काचेच्या सीलबंद बाटल्या, रॉयल चॅलेंज विस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण दोनशे नव्वद काचेच्या सीलबंद बाटल्या, रॉयल चॅलेंज विस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकूण एक हजार नऊशे अडुसष्ट काचेच्या सीलबंद बाटल्या, डी एस पी ब्लॅक विस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण तीनशे चौऱ्याऐंशी काचेच्या सीलबंद बाटल्या, डी एस पी ब्लॅक विस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकूण एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी काचेच्या सीलबंद बाटल्या, वोल्फ स्टोन विस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण शहाण्णव काचेच्या सीलबंद बाटल्या, तसेच सदर मद्यसाठा वाहतुकी करण्यात वापरण्यात आलेला एक आयशर कंपनी निर्मित पांढऱ्या रंगाचे सहा चाकी वाहन जिचा प्रादेशिक परिवहन क्रमांक एम एच शून्य आठ डब्ल्यू सत्याहत्तर बावीस असा सदर कारवाईमध्ये वाहनासह एकूण तेवीस लाख तेरा हजार ऐंशी रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा Maharashtra राज्यात वाहतुकीस व विक्रीस प्रतिबंधित असलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Maharashtra राज्यात वाहतुकीस व विक्रीस प्रतिबंधित असलेला मुद्देमाल अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करताना वाहन चालक ओमप्रकाश हिरालाल यादव यास रंगेहात मिळून आल्याने त्यास अटक करण्यात आली असून सदर वाहन चालक तसेच गुन्ह्यातील मद्यसाठा घेणारा व पुरवठादार तसेच जप्त वाहन मालक याच्या विरोधात व इतर ज्ञात अज्ञात इसमांविरोधात Maharashtra प्रोहिबिशन ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ए ई ऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी व नव्वद अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.